नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण गावरान खेकड्याचा सुक्का मसाला बनवणार आहोत. सुक्का मसाला बनवण्यासाठी अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरातील साहित्य वापरून आपण त्यासाठी लागणारे वाटण बनवणार आहोत. त्यामुळे खेकड्यांचा मसाला खूप झणझणीत व चविष्ट बनतो. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 किलो ताजी खेकडी घेतली आहेत. ती मी साफ करून स्वच्छ धुवून घेतली आहेत. तर ही छान मोठ्या आकाराची खेकडी आहेत. तसेच त्यांची नांगी देखील छान मोठी भरलेली आहेत. त्याचबरोबर इथे मी त्यांच्या पाठीच्या कवचातील पिवळा भाग घेतला आहे. आता यानंतर खेकड्यांचा मसाला बनवण्यासाठी लागणारे वाटण बनवून घेऊया. इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे असे उभे चिरून घेतले आहेत. त्याचबरोबर एक पिकलेला टोमॅटो असा बारीक चिरून घेतला आहे. तसेच 15 ते 20 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचे काप घेतले आहेत, एक हिरवी मिरची व मुठभर फ्रेश अशी कोथिंबीर घेतली आहे. तसेच इथे मी अर्धी वाटी खोवलेले ओले खोबरे घेत आहे. तुम्ही ओले खोबरे किसूनही घेऊ शकताय. आता हे सगळे साहित्य परतून भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी एका पॅनमध्ये 1 चमचा तेल घेऊया. तेल थोडेसे गरम झाले की सुरुवातीला कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा असा उभा पातळ चिरून घ्यायचा. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून कांदा हलकासा गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायचा. अगदी 5 ते 6 मिनिटात कांदा छान भाजला जातो. हे पहा, कांदा इतकाच भाजायचा आहे, जास्त ब्राऊन करायचा नाही. आता कांदा असा भाजून झाल्यानंतर यात ओले खोबरे घालून घेऊया. मी मध्यम आकाराच्या नारळाची 1 वाटी इथे वापरली आहे. आता ओले खोबरे चांगले सोनेरी होईपर्यंत खरपूस असे भाजून घेऊया. अगदी 10 ते 12 मिनिटे लागतील खोबरे भाजण्यासाठी. असे लालसर भाजून झाले की यात टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो देखील 3 ते 4 मिनिटे परतून घ्यायचा आहे. व साहित्य भाजताना गॅस अजिबात मोठा करायचा नाही व सतत हलवत हे परतून घ्यायचे, म्हणजे ते करपणार नाही. आता यात लसूण व आलं घालूया. ते सुद्धा अगदी 2 मिनिटे परतून घेऊया. इथे वाटणासाठी लागणारे सगळे साहित्य चांगले परतून घेतले आहे. सर्व साहित्य परतून घेतल्यानंतर गॅस बंद करूया व हे सर्व साहित्य थंड होऊन द्यायचे आहे. कांदा व खोबरे चांगले थंड झाल्यावर ते एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. आता यात हिरवी मिरची व कोथिंबीर घालूया. तसेच अगदी थोडेसे पाणी घालून हे बारीक वाटून घ्यायचे आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे छान असे वाटण तयार करून घेतले आहे. खेकड्यांचा मसाला बनवण्यासाठी लागणारे वाटण तयार आहे. आता चमचमीत झणझणीत असा खेकड्यांचा मसाला बनवायला घेऊया. त्यासाठी इथे मी एक कढई घेतली आहे. सुरुवातीला यात 2 मोठे चमचे तेल घालूयात. तेल थोडेसे गरम झाले की यात ठेचलेला लसूण घालायचा आहे. इथे मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत.
अगदी मिनिटभर हा लसूण परतून घ्यायचा आहे. लसूण थोडासा परतला की यात बारीक चिरलेला कांदा घालूया. इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे. आता मध्यम आचेवर कांदा हलकासा गुलाबी होईपर्यंत परतायचा आहे. हे पहा, कांदा असा परतला की गॅस स्लो करा व यात आपण वाटीत जो पिवळा भाग काढून ठेवला आहे तो घालायचा आहे. यामुळे खेकड्यांच्या मसाल्याची चव खूपच वाढते. आता हे मिनिटभर परतून घेऊया. मिनिटभर परतल्यानंतर यात चवीनुसार मीठ घालूया. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद घालायची आहे. तसेच 2 मोठे चमचे घरगुती कांदा लसूण मसाला व रंगासाठी 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घालत आहे. इथे तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. मिनिटभर तिखट परतून घेतल्यानंतर तयार केलेले वाटण घालायचे आहे. आता हे वाटण सुद्धा चांगले परतून घेऊयात. वाटण परतत असताना गॅस लो टू मीडियम ठेवून वाटण परतायचे आहे, म्हणजे ते व्यवस्थित परतले जाईल व खाली लागणार सुद्धा नाही. अगदी 7 ते 8 मिनिटात हे वाटण परतले जाते. तुम्ही बघू शकताय वाटण चांगले परतले आहे, रंग सुद्धा बदलला आहे, तसेच वाटणाला तेल सुद्धा सुटले आहे. हा मसाला चांगला परतून झाला आहे. आता यात साफ केलेली खेकडी घालूया. ही खेकडी मसाल्यांमध्ये सुरुवातीला 3 ते 4 मिनिटे चांगली परतून घेऊया. खेकडी थोडीशी परतून घेतल्यानंतर यात 3 ते 4 कोकम घालूया. कोकम वापरल्यामुळे मसाल्याची चव खूपच वाढते, छान टेस्टी असा मसाला होतो. आणखीन थोडंसं परतून घ्या व यात खेकडी शिजण्यासाठी 1.5 ते 2 ग्लास गरम पाणी घालायचे आहे. पाणी घालताना जास्त सुद्धा घालू नका, कारण आपण खेकड्यांचा सुका मसाला बनवणार आहोत. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. तुम्हाला गरज वाटल्यास आणखीन थोडेसे पाणी घालू शकताय. आता या कढईवर झाकण ठेवा व गॅस लो टू मीडियम ठेवून 8 ते 10 मिनिटे खेकडी शिजवून घ्या. अधूनमधून 2-3 मिनिटाच्या अंतराने ती व्यवस्थित हलवून घ्या, म्हणजे मसाला खाली लागणार नाही. हे पहा, 10 मिनिटे झाली आहेत. आपण झाकण काढून पाहूया. खेकडी छान शिजली आहेत, ग्रेव्हीसुद्धा थोडी दाटसर झाली आहे. आता यात 1 चमचा गरम मसाला व बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालूया. आता हे सर्व पुन्हा एकदा व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया.
आता या खेकड्यांची ग्रेव्ही तुम्हाला कशी हवी त्यानुसार ती शिजवून घ्या. जर अशी ग्रेव्ही हवी असल्यास गॅस बंद करा व थोडा सुका मसाला हवा असल्यास आणखी 2 मिनिटे शिजवून घ्या. तर मी ही ग्रेव्ही जास्त न आटवता गॅस बंद करत आहे, कारण हा मसाला थंड झाल्यावर आणखीन थोडा दाट होणार आहे, त्यामुळे गॅस बंद करत आहे. तुम्ही पाहू शकताय खेकडी किती छान दिसत आहेत, छान चमचमीत अशी झाली आहेत. ग्रेव्हीला रंगसुद्धा छान आला आहे. अशी खेकडी खायला खूपच छान लागतात. तर तयार आहे झणझणीत चमचमीत खेकड्यांचा सुका मसाला. तर ही आजची रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. मराठी किचन विथ सविताला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.